नमस्कार मित्रांनो, तर आता आपण जात आहे गणपती पाहण्यासाठी. तर आता रात्रीचे 8 वाजले. फिरण्यासाठी फक्त रात्रीचीच मजा राहते गणपती पाहण्यासाठी. मी आणि माझी बहीण निघालो गणपती पाहण्यासाठी. रात्रीचं गाडीवर फिरायला पुण्याची तर वेगळीच मजा असते. आम्ही पेट्रोल भरायला आलेलो आहे इथं. गाडीत पेट्रोल भरलं आणि निघालो FC रोडवर. तर आता आम्ही FC रोडला आलेलो आहे, जे की गणपतीचे दर्शन करायसाठी, इथलचे गणपती पाहण्यासाठी. तर हिनं आता बुक घेतली आहे.
So finally I am happy.
तर आता 10 वाजले, तर आता आम्ही जात आहे गणपती पाहण्यासाठी. अजून गेलोच नाही. आम्ही इथे फक्त भटकत होतो FC रोडवर. आम्ही फक्त शूट काढत राहिलो आम्ही. तर आता आम्ही जात आहे FC road वरून. कुठे जात आहे आपण? कुठे चाललो आपण? तुळशीबागमध्ये. मग आम्ही पोहोचलो डेक्कनचा राजा नवचैतन्य मंडळमध्ये. डेकोरेशन खूप सुंदर होतं आणि श्री बालाजीची मूर्ती पण होती. डेकोरेशन पूर्ण गोल्डन कलरचं होतं, जसं बालाजीचं मंदिर राहते तसं. गणपती बाप्पाचं दर्शन केलं आणि निघालो दुसरीकडे. नंतर आम्ही पुढे निघालो तर पाहतो तर काय, छत्रपती शिवाजी महाराजांचं नाट्य चाललं होतं. नाट्य पाहून खूप भारी वाटलं आणि निघालो पुढचे गणपती पाहण्यासाठी. तर आता आम्ही शनिवार वाड्याजवळ आहे.
हा, तर आता आम्ही शनिवार वाड्याजवळ जेवढे काही गणपती असणार आहेत ते बघायला जातोय.
आणि आता आम्ही आलो आहे श्री गणेश आझाद हिंद मंडळ पशी आलो आहे. गणपती बाप्पाचं डेकोरेशन एकदम सुंदर असं केलं होतं आणि मूर्ती पण खूप सुंदर होती. आणि बाप्पाचं दर्शन केलं आणि निघालो दुसरीकडे. मग आलो हिंदू स्थापनातील पहिलं सार्वजनिक गणपती, म्हणजेच श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती. हे आहे तुळशीबागचा मानाचा गणपती. दर्शन घेतलं आणि मग आलो म्युझियम मध्ये. हे म्युझियम आहे क्रांतिकारी म्युझियम आणि या म्युझियम मध्ये चार्ट्स लावलेले होते, त्याच्यावर पूर्ण इन्फॉर्मेशन दिली होती क्रांतिकारांच्या बद्दल. जसं आम्ही फर्स्ट फ्लोअरवर आलो तर पाहतो तर काय, क्रांतिकाऱ्यांचे जुनेवाले वेपन्स ठेवलेले होते. म्युझियम एकदम इंटरेस्टिंग होतं. मग आम्ही निघालो दुसऱ्या गणपतीकडे. मग आम्ही आलो कासबा गणपती, जे की पुण्यातील सगळ्यात फेमस गणपती आहे. पाहतो तर काय, इथं पण नाट्य चालू होतं.
लई चक्कर माणसं ती चुकून आता लागली.
तर चला, संपूर्ण दर्शन झालंय. माझा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.